आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते राजमाता स्वराज फायनान्स कंपनीचे उद्घाटन, महिला बचत गटांना धनादेशांचे वाटप. दिनांक 3 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी राजमाता स्वराज फायनान्स कंपनीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. लाडसावंगी येथे या कंपनीचे उद्घाटन स्थानिक आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले. त्याचप्रमाणे महावितरण अभियंता दीपक तुरे पाटील यांच्या कॉम्प्लेक्सचे उद्घाटन आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी परिसरातील महिला बचत गटांना आर्थिक मदतीचा हात देत धनादेशांचे वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमात बोलताना आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी राजमाता स्वराज फायनान्स कंपनीच्या या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले आहे. त्या म्हणाल्या, महिलांमध्ये प्रचंड क्षमता आहे. त्यांना योग्य संधी आणि पाठबळ मिळाल्यास त्या कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात. राजमाता स्वराज फायनान्स कंपनीने महिला बचत गटांना मदत करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी दिली आहे. कंपनीचे संचालक श्री पाटील यांनी कंपनीच्या उद्दिष्टांबद्दल माहिती दिली. ते म्हणाले की, आमच्या कंपनीचा मुख्य उद्देश महिलांना लघुउद्योग सुरू करण्यासाठी किंवा त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी आर्थिक सहाय्य देणे हा आहे. आम्ही कमी व्याजदरात आणि सोप्या अटींवर कर्ज उपलब्ध करून देणार आहोत. या प्रसंगी अनेक बचत गटांना महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी कंपनीने दिलेल्या मदतीबद्दल आभार मानले. यामुळे त्यांचे व्यवसाय वाढण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त केली आहे. कार्यक्रमाला परिसरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, उद्योजक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू करण्यात आलेला हा उपक्रम नक्कीच यशस्वी होईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला व राजमाता स्वराज फायनान्स कंपनीचे संचालक मंडळ बळीराम भाऊसाहेब पाटील बचाटे, मधुकर उमाकांत स्वामी, जनार्दन गुलाबराव कोल्हे, शिवाजीराव पवार, शिलाबाई पवार, अर्चना राजेंद्र जैन, प्रभाकर बाप्पाजी शेळके, राजेंद्र गंगाधर जैन यांना आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच या उद्घाटन प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा सरपंच रमेश शिंदे, माजी सरपंच सुदाम नाना पवार, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पडूळ, सोसायटीचे चेअरमन विजय काळे, अनिल नाना शेजूळ, भगवानराव साळवे, विष्णू खरपे, पप्पू खरपे, आनंदा पवार, अनिल गवारे, बाबासाहेब गवारे, अमोल पवार, लिंबा गवारे, धर्मराज पवार, अनिल पडूळ, पुंडलिक बोडखे, बंडू गवारे, प्रवीण पडूळ, भगवान पडूळ, PD Sable, Sanjay Bhalerao, Navnath Ghodke, Babasaheb Pawar, Ashok Dhoke, Anil Dhoke, Raju Galat, Shamsuddin tailor, Shubham Dhoke, Chhavnath Ghodke आदी जण उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.